माझी आई बोलत होती ज्याच्या पाठीवर तीळ असत ना ते खूप श्रीमंत असतात खोट बोलते तुझी आई आपल्या बाजूवालीच्या पाठीवरती तीळ आहे ती कुठे श्रीमंत आहे भाड्याच्या घरात तर राहते जा एक ग्लास पाणी घेऊन ये मी नाही देणार जा उठा आणि घ्या आजकाल तू माझं जरा पण काम ऐकत नाहीसा असच जर वागलीच ना तर मी दुसरं लग्न करेन केल्यावर साधी अंडरवेअर सापडते का आलात मोठे दुसरी बायको सकाळ पासून जी भांडी आहेत ना ती पण घासून घ्या आणि नंतर स्वप्न बघा आले मोठे स्वप्न बघणारे हो दुकानावर चाललाय ना तर मच्छरची अगरबत्ती घेऊन या येताना आता काय मच्छरची पण पूजा करायला काय कस होणार या माणसाच बाजूवालीला काय यू बोलत की काय काय झालं जेवायला काय बनवू बनव काय पण मला काय पण चालतं हो का स्वतःच्या घरी काहीही चालतंय पण सासरवाडीला गेल्यावर मटण चिकनच लागतय गिळायला डॉक्टर कडे जाऊन काय बोलला मग डॉक्टर काय नाही औषध गोळ्या जा पाणी घेऊन ये सगळ्या सा त्रास सांगितलं डॉक्टरला बद्दल काय बोलणं नाही झालं आमचं हो मला साडी घ्यायला हजार रुपये द्या ना काय आलं या साईड लावून बोल हो मला साडी घ्यायला पाच हजार रुपये अरे आकाना ने तो पना है कले है। या कानाने तर जरा पण ऐकायला येत नाही या साईडलाच येऊन बोल लो ऐकलं का दुकानामध्ये जाऊन एक कैची घेऊन या ना मला शिलाई मशीन आहे तर कापड कापायला पाहिजे तुला कैची ची काय गरज तुझी जीप काय कैची पेक्षा कमी आहे का चर चर चालती <सका> ग बाजारामध्ये संतूर आपण लिहू का सरळ आहे पण कोड्यात बोललातच ना कि मी म्हातारी दिसायला लागले म्हणून कस आहे ना मला हे आवडलेच नव्हते पण माझी आई बोलली नवरा एरपट असेल ना तर संसार सुखाचा चाललोय असं कोणतं कोट घालून जाऊ की सगळे जण माझ्याकडेच बघतील पेटीकोट घालून जा सगळे तुमच्याकडेच बघतील ओ नो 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 आपल्याला लग्नाला 7 पूर्ण झाली तसे एवढे वर्ष गेले काय कळलच नाही ना काळाचं banned कायद्याला असतं जेलरला नाही माझ्या छातीत खूप दुखत आहे का काय झालं मला श्वास घ्यायला त्रास होतोय अरे मग नको घेऊ ना कशाला घेते श्वास हो मी सोडून जर तुमचं बाहेर कोणत्या बाईशी लफड असेल ना तर मला स्पष्ट बोला